नेवासा येथील पसायदान प्रतिष्ठानच्या वतीने भारतरत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्तानं त्यांच्या स्मृतीस अभिवादन करून अभियंत्यांचा सन्मान करून अभियंता दिन साजरा करण्यात आला. भारतरत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचं कार्य देशातील अभियंत्यांसाठी आदर्शवत असं असून देशाच्या प्रगतीत त्यांचा मोठा वाटा असल्याचं प्रतिपादन इंजिनियर सुनीलराव वाघ यांनी यावेळी बोलताना केलं आहे. नेवासा येथील औदुंबर चौकात असलेल्या हॉटेल प्रणामच्या सभागृहात अभियंता दिन कार्यक्रमाचं आयोजन यावेळी करण्यात आलेलं होतं. यावेळी प्रतिमेचं पूजन पुष्पहार घालून करण्यात आलं. कार्यक्रम संयोजक इंजिनियर मनोज अण्णा पारखे यांनी आलेल्या अभियंत्यांचं स्वागत करून प्रास्ताविक केलं. यावेळी झालेल्या कार्यक्रम प्रसंगी इंजिनियर सुनीलराव वाघ, इंजिनियर महेश मापारी, इंजिनियर आदर्श शिक्षक दत्ता शिंदे यांनी आपल्या मनोगतातून अभियंत्यांचे व भारतरत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचं जीवन कार्य विशद केलं. यावेळी उपस्थित अभियंत्यांचे आभार मानले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
क्षेत्रामध्ये राजस्थानमध्ये असतील, मध्य प्रदेशमध्ये असतील, तर त्यासुद्धा अतिशय टेक्निकली अतिशय उत्कृष्टरित्याने त्यांचे बांधकाम झालेले आहे. आपले छत्रपती शिवरायांचे जे पाण्याचे टाके आहेत, तर ते एवढ्या मोठ्या डोंगरावरती, किल्ल्यावरती पाण्याचे टाके असायचे. म्हणजे त्या काळीसुद्धा पाणी शोधण्याचं एक विशेष तंत्रज्ञान निश्चितपणे उपलब्ध असेल.
ठिकाणी आज आपण इंजिनिअरिंग डे साजरा करतोय. मी इंजिनिअरिंग सोडून शिक्षणामध्ये आलो, परंतु त्या ठिकाणी एक वैशिष्ट्यपूर्ण काम मी केलं. महाराष्ट्रात कदाचित मी एकमेव शिक्षक असेल की ज्याच्या
खूप शुभेच्छा देतो. आज हा अभियंता दिन आपण साजरा करतोय, परंतु एक दोन दिवस अचानक ठरलं आणि दिन साजरा. प्रथम आपल्या सर्वांचे अभिनंदन आणि धन्यवाद व्यक्त करतो. हा कार्यक्रम पाच सहा वर्षापूर्वी आपल्या शहरातील अभियंते वाघ साहेबांच्या होतच असतो दरवर्षी, परंतु
एक भाग म्हणून हा अभियंता दिन साजरा केला जातो. आता अभियंता दिन साजरा करण्याचं कारण काय तसं जर पाहिलं तर आतापर्यंत मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांना एम व्ही असं शॉर्टमध्ये म्हणतात, एम व्ही सर यांचा काय.